नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकत आहोत प्रीत नव्याने बहरले या कथेचा भाग 6वा. आर्यन साक्षी आणि स्मिताला त्यांच्या घरी सोडून आला. त्यानंतर सानिकाच्या खोलीत गेला. सानिकाला झोपलेलं बघून तो वळला. सानिकाने त्याचा हात पकडला. त्याला विचारलं, चेहरा का असा पडलाय तुझा? तुझी काळजी वाटत होती. आर्यन, मी तुला लहान समजत होते, पण तू लहानाचं कधी मोठा झालाच कळलंच नाही. तुझ्या डोळ्यात माझ्याबद्दल काळजी बघून मला खरंच खूप बरं वाटतंय. दी, यानंतर असं करायचं नाही. आणि यानंतर जर तू असं काही केलंस तर मी तुला शोधायला बाहेर पडणार नाही. शपथ आहे तुला माझी. आणि कुठे गेली होतीस? बाबांना खोटं सांगत होतीस, मला माहिती होतं. नाही रे, खरंच मैत्रिणीकडे होते. दी, तुला खोटं बोलता येत नाही. तू खोटं बोलत होतीस हे बाबांनाही कळलं होतं, पण विषय नको वाढवायला म्हणून ते गप्प बसले. तुला माहिती आहे, बाबांचं डोकं शार्प आहे. आपल्या डोळ्यांच्या हावभावावरून देखील ते सगळं ओळखतात. काही दिवस थांब, काही दिवसांनी ते तुला पुन्हा विचारतील. असं म्हणून घाबरू नको रे. आर्यन हसायला लागला. ए गप रे, घाबरू नकोस मला. मग सगळं खरं खरं सांग, सांग ना प्लीज, कुठे गेली होतीस? माझ्या कॉलेजमध्ये मुलगा आहे सौरभ नावाचा. ॲक्च्युली तो मला कॉलेजमध्ये दिसला नव्हता. माझ्याकडे त्याचा मोबाईल नंबर देखील नव्हता, म्हणून मी त्याच्या शोधात निघाले होते. शोधत शोधत मी त्याच्या गावाला पोहोचले. तेव्हा कळलं की तो इथंच आहे. त्याच्या आईला ॲडमिट केलं हॉस्पिटलला. मी हॉस्पिटलला गेले आणि त्याला भेटून आले. त्याला भेटल्यानंतर मला खरंच खूप बरं वाटतंय. तो कॉलेजमध्ये दिसला नव्हता ना, तर अस्वस्थ वाटत होतं. सानुदी, हे सगळं काय चाललंय तुझं? तू त्या मुलाच्या प्रेमात पडलीस? नाही नाही रे, प्रेमात वगैरे असं काही नाही. मी कधी कोणाच्या प्रेमात पडू शकते का? उगाच काहीतरी बोलू नकोस. ती स्मिता आणि साक्षी पण असंच म्हणत होत्या मला की मी प्रेमात वगैरे आहे, पण असं नाहीये रे. प्रेम वगैरे काही नसतं, तुला माहिती आहे. चल तू जा आता झोपायला, मलाही झोपू दे, मी थकली आहे. असं म्हणत सानिकाने त्याला रूमच्या बाहेर काढलं. त्यानंतर सानिका झोपली. आर्यन पण त्याच्या खोलीत जाऊन झोपला. दुसऱ्या दिवशी सकाळी सानिका कॉलेजला जायला तयार झाली. ब्रेकफास्ट करायला ती खाली आली. गायत्री, प्रताप आणि रमाजी तिघेही बसलेले होते. Good morning all of you. Good morning म्हटल्यावर कुणीही काहीही बोललेलं नव्हतं. ती गुड मॉर्निंग करेल आणि त्याच्यावर कुणी काही उत्तर देणार नाही असं कधी झालेलं नव्हतं. पण आज ती गेली आणि सगळे शांत होते. कुणीच काही बोललेलं नव्हतं. कुणीही तिला गुड मॉर्निंग केलेलं नव्हतं. ती जाऊन बसली. कमलाने नाश्ता आणला. तिने नाश्ता केला. नाश्ता करताना टेबलावर एकही शब्द कोणाच्या तोंडून निघालेला नव्हता. सानिकाला जे समजायचं ते ती समजली. नाश्ता करून ती कॉलेजला जायला निघाली. तोच मागेहून आवाज आला, आजपासून तू आर्यनला सोबत घेऊन जायचं, एकटं जायचं नाहीस. बाबा, तुम्ही काय बोलताय? मी लहान आहे का आता? मी जाऊ शकते. मला यात वाद नको. तू एकटी जाणार नाहीयेस आणि एकदा जाण्याचा विचार करणार असशील तर तुझं कॉलेज बंद. बाबा, काय बोलताय तुम्ही? तुम्ही इतकी टोकाची भूमिका का घेत आहात? काल तू जे काही वागलीस ना, तुझ्या त्या वागण्यावरून मला असं वागावं लागत आहे. हे बघ, माझा निर्णय झाला आहे. तू कॉलेजला एकटी जाणार नाहीये. पण बाबा, आर्यनचं कॉलेज आहे, त्याचा अभ्यास आहे, त्याचे क्लासेस आहेत. तो माझ्या मागे मागे का करेल? ओके, विचारतो मी त्याला. ओके, त्याला जमत नसेल तरी गाडी आणि गाडीचा ड्रायव्हर ऑल टाईम तुझ्यासोबत राहतील आणि नाही तर तू घरीच राहायचं, गरज नाहीये जायची. आर्यन, आर्यन खाली ये. प्रतापने आर्यनला आवाज दिला. Good morning dad. Good morning. Aryan, तू आजपासून सानिकासोबत कॉलेजला जायचं, पूर्ण वेळ सोबत राहायचं आणि तिला घरी घेऊन यायचं. तुला जमणार आहे का? बाबांना जमायला काय झालं, पण मला माझं कॉलेज आहे, माझे क्लासेस आहेत, त्यामुळे वेळ ॲडजस्ट होईल की नाही माहीत नाही. ओके सानिका, तुला गाडी आणि ड्रायव्हर चालेल का? ओके, असं म्हणत सानिका बाहेर गेली. बाहेर एक गाडी तयार होती. सानिका गाडीत बसली आणि कॉलेजला पोहोचली. गाडीतून उतरली, क्लासपर्यंत गेली. ड्रायव्हर तिच्या मागे मागे गेला. त्याला बघून तिला खूप वाईट फील होत होतं. कॉलेजमध्ये ड्रायव्हर सानिकाच्या मागे मागे असायचा, त्यामुळे तिला कोणाशी जास्त बोलता येत नव्हतं. पण तरीही हळूहळू तिची आणि सौरभची मैत्री फुलायला लागली. क्लासमध्ये, कॅन्टीनमध्ये ते दोघे एकमेकांसोबत वेळ घालवायला लागले. एक दिवस मैत्रिणींचा ग्रुप बसला होता. त्यांच्या गप्पा सुरू झाल्या. मी काय म्हणते सानिका, तुला सौरभ आवडतो ना? तू त्याच्यावर प्रेम करायला लागली आहेस ना, तर बोलून टाक ना त्याला. बोलून मोकळी हो. मला असं वाटतं की तोही तुझ्यावर प्रेम करायला लागला असेल. पण तो हो म्हणेल का ग मला? हे आता कसं आपण सांगणार? तू विचार त्याला, त्याच्या मनात तुझ्याबद्दल काय फिलिंग्स आहेत ते. त्याच्या मनात तुझ्याबद्दल काय आहे हे कळायला हवं. तू विचार त्याला. सानिकाच्या मैत्रिणींनी तिला सौरभला प्रपोज करायला सांगितलं. सानिकाने खूप विचार केला. त्यानंतर एक दिवस तिने त्याला भेटायला बोलावलं. त्याला फोन केला. हॅलो सौरभ. हां सानू, बोल. उद्या फ्री आहेस का?
बोल ना, काय म्हणते आहेस? मला तुला भेटायचंय, सानिका म्हणाली. ओके, भेटूया मग, त्यात काय नवीन, आपण रोजच तर भेटतो. मला तुला उद्या बाहेर कुठेतरी भेटायचं आहे. अगं पण बाहेर तू कशी येणार? म्हणजे तुझ्या घरचे तुला येऊ देतील का? तू काळजी करू नकोस, उद्या दुपारी ठीक 4 वाजता तू पोहोच, मी तुला लोकेशन सेंड करते. ओके. त्या लोकेशनवर तू बरोबर 4 वाजता पोहोच, मी भेटते तुला. ओके. दुसऱ्या दिवशी सानिका बरोबर 3:30ला घरून निघाली. ती घरी कोणालाही काहीही न सांगता निघाली. गाडीही सोबत घेतली नाही. तिने आर्यनला सगळा प्लॅन समजावून सांगितला होता आणि घरीही सांगायला सांगितलं होतं की कोणी विचारलं तर सांगायचं की आम्ही सोबत आहोत. सानिका कॉफी शॉपला पोहोचली. सौरभ ऑलरेडी तिथे येऊन पोहोचलेला होता. हाय. हाय. सॉरी, मला थोडा उशीर झाला यायला, सानिका म्हणाली. अगं नाही, मीच लवकर आलो. ओके, कॉफी घेशील? हो, चालेल ना. वेटर, 2 कॉफी. वेटर कॉफी घेऊन आला. दोघे शांत बसले होते. बोल ना, तुला काय बोलायचं होतं माझ्याशी? हो, मला तुला काही सांगायचं होतं. अगं तुला माझ्याशी काही बोलायचं होतं तर तू कॉलेजमध्ये बोलू शकली असतीस, इथे का बोलावलं? मी तुला जे काही बोलणार आहे ना ते कॉलेजमध्ये बोलण्यासारखं नाही. त्याच्यासाठी फक्त आपण दोघे अशा छानशा ठिकाणी बसणं गरजेचं होतं म्हणून. कॉलेजमध्ये किती गोंगाट असतो रे. अच्छा ठीक आहे, बोल तरी. सुरुवात कुठून करू मलाही कळत नाहीये. सौरभ, तुला आठवतं मी तुला सांगितलं होतं की माझ्या मनात प्रश्नांचा काहूर माजला आहे. माझ्या प्रश्नांची उत्तर मला मिळत नाही. आत्ता मला माझ्या प्रश्नांची उत्तरे मिळाली आहेत आणि त्याबद्दलच मला तुझ्याशी बोलायचंय. ओके, बोल. सानिकाने तिच्या बॅगमधून काही काढलं. छोटा बॉक्स होता, तो तिने ओपन केला. त्यात एक डायमंड रिंग होती. ती त्याच्यासमोर हातात पकडून तिने त्याला प्रपोज केलं. Saurabh, will you marry me? I love you so much. तिच्या तोंडून हे ऐकून सौरभ स्तब्ध झाला. काही क्षणानंतर तो हसायला लागला. Are you serious Sanika? Tu seriously काहीतरी बोलतीयस माझ्याशी? हो, मी सिरियसली बोलतेय, पण तू का हसतोयस? कारण मला हा सगळा जोक वाटतोय, पोरखेळपणा वाटतोय. हा पोरखेळ नाहीये, मी मनापासून तुझ्यावर प्रेम करते. माझं प्रेम आहे तुझ्यावर, तू आवडतोस मला. माझं प्रेम म्हणजे तुला पोळखरपणा वाटतो?
तू आता मला लग्नाबद्दल विचारलं. हो, कारण माझं प्रेम आहे तुझ्यावर. मला माझं उर्वरित सगळं आयुष्य तुझ्यासोबत घालवायचंय. सानिका, मला असं वाटतं तू पूर्णपणे या गोष्टीचा विचार केलेला नाहीयेस. विचार केला असतास ना तर तू हे प्रपोजल माझ्यासमोर ठेवलंच नसतं. का? तुला असं वाटलं की मी सगळ्या गोष्टीचा विचार नाही केला? मला असं वाटतं तू पुन्हा विचार करायला हवास. सौरभ, माझं प्रेम आहे तुझ्यावर. I really love you so much. मी काय विचार करू आणि कशाला करू? माझं तुझ्यावर प्रेम आहे, मला तुझ्याशी लग्न करायचंय, सगळं क्लिअर आहे. सानिका, तू फक्त तुझा आणि माझा विचार करतेस. अगं पण आपली फॅमिली, तुझं स्टेटस काय आहे, माझं स्टेटस काय आहे याचा तर विचार कर. तू एका श्रीमंत घरातील मुलगी आहेस आणि मी मध्यमवर्गीय घरातला मुलगा आहे. ह्या गोष्टीचा विचार केलास का तू? तुझ्या घरचे कशी परवानगी देतील? नक्की देतील, सानिका म्हणाली. क्रमशः. लेखिका ऋतुजा अतुल वैरागडकर. श्रोते हो, कथेमध्ये पुढे काय होईल जाणून घेण्यासाठी ऐकत रहा प्रीत नव्याने बहरली. धन्यवाद.